नमस्कार मंडळी तुम्हा सर्वांचं आपल्या कुक हाऊस मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे तर आज आपण करणार आहोत ताज्या मेथीच्या खुसखुशीत अशी मटरी किंवा खारी शंकरपाळी तो कि सुद्धा म्हणू शकता अगदी लेअर्स बाज अशा होतात आणि संपेसपर्यंत छान कुरकुरीत आता तुम्हाला इथं तोडल्यानंतर समजलंच ती छान खुसखुशीत झालेली आहे आणि आजची ही मटरी करण्यासाठी आपण जरासुद्धा मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठापासून ही मटरी केलेली आहे चला तर मग नेमकी कशी केले पाहूयात वेळ न करता आजच्या वेळेला सुरुवात कर सुरुवातीला ना एक गड्डी इतकी मेथी घेतलेली आहे मेथी छान अशी खुडून घेतली आणि स्वच्छ पाण्याने धुऊन ना अशी चाळणीमध्ये ठेवली होती म्हणजे त्याच्यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते निथळच ती पण मेथी ही ना खुडल्यानंतर आपल्याला स्वच्छ अशी धुवून आहे मगच चिरून घ्यायची आहे म्हणजेच की चिरल्यानंतर आपल्याला धुवायची नाही बघा आपण जिथंपर्यंत डेटाचा भाग आहे तिथून मेथी घेतो तर तिथून तुम्ही डायरेक्ट खुडून अशी धुवून चिरून घेऊ शकता पण झालं कसं मी भाजी करण्यासाठी मेथी इथं बारीक बारीकच खुडून घेतले होते पण मुलांना काहीतरी चटरपटर खायला हवं होतं मग म्हटलं चला मेथी तर आपण खुडून ठेवलेली आहे त्याच्यापासूनच काहीतरी रेसिपी करूया आणि मुलांना सुद्धा खाण्यासाठी काहीतरी करूया तर मेथी बघा होता होईल एवढी छान अशी बारीक चिरून घेतली मेथी खुडून झाल्यानंतर स्वच्छ अशी धुवायची मगच चिरायची चिरल्यानंतर मेथी धुवायची नाही आता इथं आपली मेथी चिरून झाली आता चला गॅसकडे वळूयात गॅस चालू करून पॅन ठेवला पॅनमध्ये एकच चमचा इतकं तूप घातलं तूप आपलं गरम झालं की आपली चिरलेली जी मेथी होती ना ती आपल्याला घालून घ्यायची आहे आता मेथी ही आपल्याला नरम होईसपर्यंत अशी परतून घ्यायची त्याला ना ह्या मेथीवरती मीठ वगैरे अजिबात घालायचं नाही ही नुसती अशीच परतून घ्यायची आहे बघा लगेच इथं मेथी आपली नरम झालेली आहे आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे मेथी अशी भाजून घेतल्यामुळे तिचा आणखीन छान असा फ्लेवर येतो आता मेथी आपली भाजून झाली बाजूला ठेवूयात थंड होण्यासाठी तोपर्यंत बघा एक इथं मोठं भांडं घेऊयात त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ घरामध्ये आपण जे चपातीसाठी वापरतो बघा तेच इथं दीड कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे इथं गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा कप इतका र बारीक रवा तुमच्याकडे जर मोठा रवा असेल ना तर एकदा मिक्सरला फिरून घ्या आणि तो वापरा शक्यतो करून रवा हा बारीकच वापरा नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे तूप तर दोन चमचे इतकंच तूप घातलेलं आहे याच्यापेक्षा जा आपल्याला जास्त तूप घालायचं नाही आता आपल्याला ह्या रव्याला ह्या पिठामध्ये ना हे तूप आपलं मिसळलं पाहिजे त्यामुळे आपण हाताने असं चोळून घेणार आहोत हे तर आम्ही गव्हाच्या पिठाचा वापर केला ह्याच्याऐवजी तुम्ही मैदासुद्धा घेऊ शकता पण हा पदार्थ मुलांसाठी करत असल्यामुळे मुलांना मैद्याचे पदार्थ न देता असे गव्हाचे पदार्थ दिले तर ते त्यांच्यासाठी जास्त योग्य ठरतील आता बघा मेथी तर आपण अगोदरच भाजून ठेवली होती ती आता आपल्याला मेथी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आता आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे अर्धा चमच इतका ओवा हातावरती आपल्याला चोळून घालायचं आहे पाव चमच इतके आपण हळद घालणार आहोत रंगासाठी आता इथं मी तिखट वापरत आहे तिखट नाही वापरत तरीसुद्धा चालेल साधारण अर्धा चमच इतकं लाल मिरची पावडरचं तिखट वापरलेलं आहे अर्धा चमच इतकं धना पावडर घातलेले आहे आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे आता ना आपल्याला हे सगळं हाताने असं चोळून घ्यायचं आहे पाणी घालायचे अजिबात घाई करायचे नाही कारण मेथी थोडीशी ओलसर असल्यामुळे ना आपल्याला पाण्याचं जरा प्रमाण कमी लागतं आता पिठामध्ये हे सुके छान असे मिसळून झाले की आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचंय पण हे पीठ ना जरासं घट्टसर मळायचं आहे पातळ पीठ मारायचं नाही पण पिठामध्ये ना रवा वापरला बघा रव्यामुळे ना आपली ही मटरी छान खुसखुसत होते आणि बराच वेळ म्हणजे संपेसपर्यंत कुरकुरीत राहते अजिबात नरम पडत नाही म्हणून थोडा तरी रवा वापरायचाच मुलं मगा मेथीची भाजी खायला नको नको म्हणतात मग तुम्ही ताज्या मेथीच्या ह्या अशा मटरी किंवा खारी शंकरपाळी करू शकता अगदी महिनावर खराब होत आता बघा इथं थोडं थोडं पाणी घालून एक पाऊण कप इतकंच पाणी लागलेलं आहे आणि छान असं इथं आपलं पीठ म्हणून तयार झालं आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि एक पाच ते दहा मिनटं हे भिजत ठेवूयात कारण ह्याच्यामध्ये आपण रवा घातला का नाही तो फुलला जाईल त्याच्यामुळे हे पीठ आपल्याला तुमच्याकडे वेळ असेल तर दहा मिनटं भिजत घालू शकता किंवा वेळ कमी असेल तर पाच मिनटं हे पीठ भिजत ठेवा आता इथं बघा एका वाटीमध्ये चार चमचे इतकं वितळलेलं तूप घेतलं आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून ह्याची आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे ह्याला साठा सुद्धा म्हणतात आता छान असं आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळा गाठी राहता कामा नाही असं फेटून घ्यायचं म्हणजे छान अशी एक स्लरी याची तयार होते बघा इथं आपला हा साठा तयार झाला मस्त एकदम ह्याच्यामध्ये गुठळा गाठी अजिबात राहिला नाही आहेत आता साठ्याचं काय करायचं हे तर तुम्हाला मी पुढे सांगणार आहे साठा आपण बाजूला आता बघा बरोबर दहा मिनटं झालेले आहेत दहा मिनटानंतर हे पीठ चेक करत आहेत आता छान असं इथं आपलं पीठ भिजलं गेलं हातात थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि थोडंसं हे पीठ शिकणं करून घ्यायचं आता जसे आपण चपातीला उंडा करतो का नाही तसे आपल्याला उंडे करून घ्यायचे ना ना हा जरा मध्यमच आकाराचा करायचा म्हणजे जास्त लहान नाही आणि जास्त मोठा त्या अगोदर तुम्ही मला सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही केलं असेल तर ठीक आहे किंवा नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू म्हणजे पुढील असे छान साध्या सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील माझा नेहमी एकच हेतू असतो साधे सोपे व्हिडिओ घेऊन येण्याचा जेणेकरून ते सगळ्यांना करून पाहता यावे बघा हे सुद्धा आपण गव्हाच्या पिठाचे करत असल्यामुळे ना सहज कुठलीही आई मुलांसाठी ही रेसिपी नक्की करणार एवढी मला गॅरंटी आहे तर बघा आपल्या एवढ्या पिठामध्ये चार इतक्यांचे उंडे झालेत आता बाकीचे उंडे बाजूला ठेवलेत आणि त्यातलाच एक उंडा घेतला आहे ह्याच्यावरती गव्हाचं थोडंसं सुकं पीठ भरभरून ह्याची आपण जशी चपाती लाटतो का नाही अगदी अशी चपाती लाटायची तुम्हाला होता होईल केवढी पातळ लाटता येते ना तेवढी पातळ लाटू शकता आता इथं चपाती लाटून झाली आपण तयार केलेला जो साठा होता का नाही तो आपल्याला ह्याच्यावरती असा घालून घ्यायचा आहे आणि सगळीकडे हाताने असा पसरून घ्यायचा आहे हाताने पसरवल्यामुळे ना सगळीकडे हा पसरला जातो जिथे जिथे साठा लागला नाही तिथे आणखीन थोडासा साठा आपल्याला लावून हाताने असं पसरून घ्यायचा आहे जागा कुठंच ठेवायची नाही जिथे साठा लागला नाही वरून थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरायचं आहे आणि नंतर आपल्याला अशी घडी घालायची आहे बघा एकदा उजवी बाजू आणि एकदा डावी बाजू अशी एकावर एक घडी आपण बाजूला घालून घेतली नंतर वरून आपल्याला पुन्हा साठा लावून घ्यायचा आहे सुकं पीठ भुरबुरणार आहोत आणि पुन्हा बघा आपल्याला कसं करायचं आहे आपण चौकोनी पराठ्याला कसं करतो नाही अगदी तसं करायचं आहे बघा इथे व्हिडिओमध्ये दाखवल्यामुळे त्याला सुद्धा आपल्याला साठा लावून घ्यायचा आणि थोडंसं सुकपीठ भुरभुरून घ्यायचं आपण ना असं एकावर एक घडी घालत गेलो ना ह्याच्यामुळे आपली खारी शंकळ आहे ना ही भरपूर लिअर वारस होते आणि खुसखुशीत अगदी खारीप्रमाणे होते म्हणून आपल्याला ही पद्धत करायची आता काय वरून थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून आपल्याला लांबटच अकराची अशी लाटून घ्यायचे म्हणजे ह्याला गोल आकारच द्यायचा नाही आपल्याला सरळ लांबट अशी लाटून घ्यायचे ते कशासाठी तुम्हाला पुढे कळेलच खरं सांगू का सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस किंवा मुलांना अधूनमधून बघा चटर पटर काहीतरी खाण्याची सवय असते मग बाहेरचे कुरकुरे वगैरे मुलांना खायला देऊन आजारी पडण्यापेक्षा ना हे असे पदार्थ जर तुम्ही करून ठेवला अगदी महिनाभर खराब तरी होतच नाहीत आणि मुलं हवेत त्या वेळेत ना त्याला सुद्धा आपल्याला साठा लावून घ्यायचा आणि थोडंसं सुकपीठ भुरभरून घ्यायचं पण ना असं एकावर एक घडी घालत गेलो ना ह्याच्यामुळे आपली खारी शंकरपारी पारी आहे ना ही भरपूर लेअरबारच होते आणि खुसखुशीत अगदी खारीप्रमाणे होते म्हणून आपल्याला ही पद्धत करायची आता काय वरून थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून आपल्याला लांबटच आकारायची अशी लाटून घ्यायचे म्हणजे ह्याला गोल आकारच द्यायचा नाही आपल्याला सरळ लांबट अशी लाटून घ्यायची ते कशासाठी तुम्हाला पुढे कळेलच खरं सांगू का सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस किंवा मुलांना अधूनमधून बघा चटर पटर काहीतरी खाण्याची सवय असते मग बाहेरचे कुरकुरे वगैरे मुलांना खायला देऊन आजारी पडण्यापेक्षा ना हे असे पदार्थ जर तुम्ही करून ठेवला अगदी महिनाभर खराब तरी होतच नाहीत आणि मुलं हवेत त्या वेळेत ना घेऊन खाऊ शकतील त्यामुळे हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमची ही खारी शंकरपाळी आता बघा इथे वरून पुन्हा आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे सुखं आपण गव्हाचं पीठ भुरभुरणार आहोत आणि पुन्हा आपल्याला एकावर एक घडी घालायचे इथं व्हिडिओमध्ये दाखवल्यामुळे असं केल्यामुळे ना आपली खारे शंकरपाळी भरपूरच लेअरबाज होते तुम्हाला तर ते पुढे कळेलच मला तर मेथी खाण्याचे फायदे तर माहीतच असतील पण मेथीची भाजी म्हटलं की मुलं नको नको म्हणतात जराशी ती कडवट लागते म्हणून पण प्रत्येक आईला वाटतं आपल्या मुलांनी मेथीही खावी कारण ते आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते मग तुम्ही मेथी कशी मुलांना खाऊ घाले ह्याचा विचार जर करत असाल तर तुमच्यासाठी हा उत्तम असा पर्याय आहे हा जर पदार्थ केला तर मुलं खाल्ल्याशिवाय राहणारच नाहीत आता बघा तुम्हाला सांगितलं होतं लांबट आकाराची चपाती लाटून घ्यायची ह्याचं कारण बघा आपण एकावर एक डुमट एक घातली आणि आपल्याला लांबटच आकाराची जशी पट्टी असेल तसं लाटून घ्यायचं आहे म्हणजे ना आपल्याला असं कट करून घेताय तर आपण खारी शंकरपाळीला ना असं लांबटच आकार देणार आहोत म्हणजे दोन्ही बाजूने ना छान असे पदर सुटले जातात आता बघा जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही अशी ना ही ना आपल्याला लांबट पट्टी लाटून घ्यायची जर जास्त पातळ लाटलात ना तर लियर्स पडणार नाही आणि ना जास्त ना जर जाड तुम्ही ही पट्टी ठेवलात तर आतून मात्र ही खारी शंकरपाळी कच्ची राहील आणि जास्त लियर्ससुद्धा पडणार नाही त्यामुळे ना जरा लांबटच पट्टीसारखं असं लाटून असे आपण मध्यम आकाराचे पीस करून घेतलेत आता हे बाजूला ठेवलेत आणि बाकीचे सगळे बघा इथे असेच ह्या प्रकारे करून घेतलेले आहेत बघा तुम्हाला आत्ताच इथं लेअर सुटल्या दिसत असतील अजून हे तेलात टाकल्यानंतर किती सुट, सुट आता नाही तर सगळ्या उंड्याच्या एकदाच ह्या मटरी करून घेतल्या तुम्हाला हवं तर तुम्ही एका उंड्याच्या मठरी करून तळून घेऊ शकता पण अशा एकदम मटर्या केल्या तर एकदम आपल्याला तळून घ्यायला बऱ्या पडतात आपण हे मठरी तळून घेणार आहोत त्याच्यासाठी गॅसकडे वळूयात गॅस चालू करून अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं कढईमध्ये आता तेल बघा एक छोटासा गोळा टाकून बघायचा तो लगेच वरती येत नाही म्हणजे तेल आपलं छान असं गरम झालं समजायचं तेल जर कमी गरम झालेलं असेल तर ही मटरी ना तेलकट बनेल आणि जास्त जर कडकडीत गरम असेल ना तर आपल्या ह्या मटरीला रंग लगेच येईल पण आतून मात्र कच्चे होतील आणि ना ह्याला लेअरसुद्धा सुटणार नाहीत आता एक एक करून मटरी तेलामध्ये सोडली गॅस हा मध्यम ठेवलेला आहे आणि मटरी बघा स्वतःहून वरती ये लागले मी व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही तुम्हाला दाखवण्यासाठी ह्याला जरासुद्धा आपल्याला हात लावायचा नाही त्या जेव्हा स्वतःहून तेलावरती तरंगतील तेव्हाच आपल्याला अलटी पलटी करत राहायच्यात तोपर्यंत आपल्याला ह्याला जरासुद्धा हात लावायचा नाही बघा आता इथं वरती तर मठर्या आहेत तेव्हाच तुम्हाला समजत असतील त्या लेअर्स बाज किती झालेले आहेत आता हे आपल्याला छान तळून सुद्धा घ्यायच्यात बरं का गॅस मध्यम तो कमी ठेवायचा आणि छान अशात तळून घ्यायच्या अगोदर तेलामध्ये मठरी टाकली तेव्हा बघा किती बुडबुड्या येत होत्या आणि जस जशा ह्या मटऱ्या तळल्यात तेव्हा बघा बुडबुड्या पूर्णपणे कमी झाल्यात तेव्हा समजायचं ही मटरीनं आपली छान अशी तळून झाली मग आता आपण ही तेला बाहेर काढणार आहोत बघा असल्या झाऱ्यामध्ये काढून छान असं तेल निथळून घ्यायचं म्हणजे ना तेल जरासुद्धा ह्याच्यामध्ये राहत नाही आता बाकीची जी मटरी होती ना ती सुद्धा ह्या पद्धतीने सोडून घेणार आहे नाही तर जरा मी कढई छोटीच घेतलेली आहे तळण्यासाठी तुमची जर कढई मोठी असेल ना तर एका वेळेस भरपूर ह्या शंकरपाळ्या तळून होतात बघा तुम्हाला आता ही व्हिडिओमध्ये इथं दिसत असतील ह्यांना पदर किती सुटलेल्या आहेत तेवढ्याच त्या खायला छान टेस्टी कुरकुरीत अगदी खारी कशी असते तशाच लागतात कधी केला नसला तर नक्की करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमची मटरी कशी झाली बाळा म्हटलं की बाजारात भरपूर प्रमाणात भाज्या येतात त्यातल्या त्यात सांगायला गेलं की मेथी बाजारात भरपूर आलेले आहेत मेथी संपण्याच्या अगोदर मेथी आणून ही मटरी करून बघा थंडी सुरू आहे थंडीमध्ये भूकसुद्धा लागते का नाही त्यामुळे नक्की ट्राय करा रंग बघितलात का छान सगळ्या खारी शंकरपाळीला ना एकसारखा रंग आलेला आहे आणि आपण बघा एकावर एक एकावर एक दुमट घालून ही शंकरपाळी केली का नाही त्याच्यामुळे हिला छान पदरसुद्धा सुटलेले आहेत आता तुम्ही वरून तरी खरी शंकरपाळी बघितली आता तुम्हाला मोडून सुद्धा दाखवली आवाज ऐकला बघा इथे आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल की किती कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेले आहेत आपण ना फक्त दीड कप घरामध्ये असणारं गव्हाचं पीठ आणि रवा वापरून इतकी सारी खारी शंकरपाळी केली अगदी स्वस्तात मस्त होते ह्याच्यासाठी तुम्ही कुठलंच साहित्य बाहेर नाय ना लागत नाही हे सगळं साहित्य घरामधलं असणारं वापरून आपण ही खारी शंकरपाळी केलेली आहे मुलांना तर मधल्या वेळेस खाण्यासाठी उत्तम असा पर्याय आहे ही छान अशी पौष्टिक मठरी शिवाय मोठ्यांना जर चहा सोबत काहीतरी खायला हवं असेल त्यावेळेस जर तुम्ही ही मठरी बनवून दिलात तर तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही मी सांगते ना म्हणून तुम्हीसुद्धा थोड्यातर प्रमाणामध्ये ही खारी शंकरपाळी करून बघा मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये तोपर्यंत बा